शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. PraKat MahaRashtra.
हे मंडळ साधारण दोन हजार एक सालापासून आज तेविसावं वर्ष आहे या मंडळाचं आणि हे मंडळ डोंबिवलीतलं एकमेव असं हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेलं मंडळ आहे आणि या ठिकाणी सर्व धर्माचे लोक एकत्र येऊन गुणागोविंदाने आम्ही गणेशोत्सव साजरा करत असतो. सगळे एकत्र येऊन आरती करतात आणि सेवासाठी समाजोपयोगी काय कार्यक्रम नेहमी सतत राबवत असतो आम्ही इथे.
सगळ्यात आकर्षित म्हणजे या मंडळाचं नाव जयश्री शंकर आहे आणि यांचं जे अध्यक्ष आहेत ते नेमके कोण आहेत आणि कशा पद्धतीने तुम्ही एवढ्या वर्ष या जे मंडळ आहे त्या मंडळाला चालवता?
ह्या परिसराचं नावच शिवशंकर नगर आहे आणि शिवशंकर नगर नाव असल्यामुळं या मंडळाचं नाव देखील शिवशंकर नगर मित्र मंडळ आहे आणि त्याचा मी राजू शेख या मंडळाचा गेले तेवीस वर्षापासून अध्यक्ष आहे. कारण मी इथं राहत असतो राहत होतो, लहानाचा मोठा इथूनच झालेलो आहे, त्याच्यामुळं तेव्हापासून सगळे आम्ही एकत्र राहून मंडळाने करतात साजरं एकत्र.
काय संदेश द्याल तुम्ही? म्हणजे ज्या पद्धतीने सुरू आहे राजकारण सुरू असो किंवा काय असो, जे वेगवेगळे राजकारण सुरू करतात, तुम्ही काय संदेश द्याल या मंडळातून?
माणूस हा माणूस म्हणून ओळखला गेला पाहिजे, जात पात ही नसावी असं माझं तरी मत आहे.
वर्ता विघ्नाशी पूर्वी पूर्वी सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी गात्रे मा मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाय सजना, संकटी पावा पापे माऊ कामना पूर्ती. जय देव जय देव मोरया मोरया.
बाप्पा मंगल मूर्ती.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगे सुंदर उठे मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती जय पीतांबर. जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका बरं का.